नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे आपल्या शरीरासाठी भरपूर पौष्टिक असणारा लोहयुक्त व्हिटॅमिनयुक्त बीट पराठा. बीट खायचं म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाच आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारचा पराठा करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. बीट पराठा करण्यासाठी या ठिकाणी दोन बीट घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आणि किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे. तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले तरी चालतील, पण किसून घेतल्यानंतर त्याची पेस्ट व्हायला पटकन मदत होते, यासाठी किसून घ्यायचं. आणि मिक्सरमध्ये बारीक करत असताना त्याचे छोटे छोटे तुकडे सुद्धा राहत नाहीत, यासाठी किसून घ्यायचं आणि नंतर त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही असाच किस जरी पराठ्यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. बीट सर्व किसून झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी गव्हाचं पीठ लागेल आणि बेसन पीठ थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या तीन ते चार, त्याचबरोबर थोडंसं आलं, जिरे अर्धा चमचा, पांढरे तीळ एक चमचा, हिरवी मिरच्या एक ते दोन, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा लहान मुलं खाणार असतील घेतली नाही तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता बीटाचा किस केलेला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आलं आणि लसूण घ्यायचा, थोडेसे जिरे, तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची. आता झाकण लावायचं आणि गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी लागत नाही, पण लागलंच तर थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. पाहू शकता याची चांगली पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आता ही तयार झालेली पेस्ट काढून घ्यायची आणि यामध्ये बसेल एवढंच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पेस्ट जास्त पातळ करायची नाही. पाहू शकता आता यामध्येच दोन चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळे पराठा एकदम मऊ राहतो. त्यानंतर यामध्ये आता गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ आहे ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये घेऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं, पांढरे तीळ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो सेम तशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. गरज वाटेल तसं नंतर गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आणि पाणी अजिबात घ्यायचं नाही. पाणी न घेता हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त घट्टही ठेवायचं नाही पीठ किंवा जास्त पातळही करायचं नाही. झाकण लावायचं आणि दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर थोडंसं तेलाचा हात या पिठाला लावायचा आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही पीठसुद्धा छान भिजलेलं आहे, एकदम मऊ असं पीठ झालेलं आहे. आता याचा छोटा गोळा घ्यायचा. तुम्हाला ज्या साईजचा पराठा लाटायचा आहे तेवढ्या आकारात तुम्ही याचा छोटा गोळा करून घेऊ शकता. आता तयार केलेला गोळा आहे तो चपातीच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे पोळपाटाला चिकटत नाही. आणि याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना तुम्ही आहे असा प्लेन लाटू शकता किंवा जर तुम्हाला एकदम टम्म फुगलेला पराठा पाहिजे असेल तर या ठिकाणी आता थोडंसं तेल लावायचं. ज्या पद्धतीने आपण चपातीला घडी करतो तशा पद्धतीची घडी पराठ्याची करायची. तेल लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा मधून असं प्रेस करून घ्यायचं आणि याची घडी तयार करायची. तेल लावल्यानंतर थोडंसं यावरती आता पीठ टाकायचं, यामुळे पराठा चांगला फुगला जातो. तर छान याचा गोळा तयार झालेला आहे. आता दो बाजूंनी व्यवस्थित हे प्रेस करून घ्यायचं आणि याचा पराठा लाटून घ्यायचा. अगदी गोल पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा. जर गोल एकदम जमला नाही तर तुम्ही पराठा लाटून घेऊ शकता आणि एखाद्या मोठ्या झाकणाच्या साहाय्याने वगैरे तो गोल असा कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने पराठा केल्यामुळे काय होतं तर एकदम पराठा टम्म फुगला जातो आणि जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहतो. पाहू शकता अशा पद्धतीने हा पराठा व्यवस्थित गोल लाटून घेतलेला आहे. आणि तुम्हाला एकसारखेच पराठे पाहिजे असतील तर याच्यावरती झाकण वगैरे ठेवून तुम्ही गोल याला आकार देऊ शकता. पराठा भाजण्यासाठी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. तवा मध्यम गरम पाहिजे, जास्तही गरम नको किंवा एकदमही थंड नको, म्हणजे पराठा छान भाजला जातो. तर तयार केलेला पराठा घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचा आहे. पराठा तव्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टाकायचा आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा. तुम्ही याला तूप किंवा तेल लावू शकता. तूप लावलं तर अजूनच पौष्टिक होतो. मी या ठिकाणी तेल लावलेलं आहे.
पाहू शकता पराठा किती छान फुगलेला आहे. आपण चपाती करतो त्या पद्धतीने मी घडी करून हा पराठा केलेला आहे, त्यामुळे चांगला फुगलेला आहे आणि मऊ लुसलुशीत बराच वेळ राहतो. बीटामध्ये भरपूर प्रमाणात लोह, विटॅमिन्स असतात. यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत, यामुळे पराठा खमंग लागतो. त्याचबरोबर तिळामध्ये कॅल्शियम सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. हा पराठा आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे पराठे नक्की एकदा करून पहा. उरलेले पराठे अशा प्रकारेच लाटून भाजून घ्यायचे आहेत. तयार आहे खमंग मऊ लुसलुशीत असे बीट पराठे. दह्यासोबत हे पराठे अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच खमंग पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.